नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत यूट्यूब चॅनल काढण्यासाठी कुठली कुठली सामग्री आपल्यासोबत पाहिजे व कुठल्या कुठल्या स्टेप्स व कुठल्या कुठल्या सेटिंग्स ऑन करायचं आहे हे जाणून घ्यायचं आहे. तुम्ही जर यूट्यूब काढायचं तुम्हाला विचारत असाल तर तुम्ही ह्या व्हिडिओ एकदम बरोबर क्लिक केलेला आहात, तो पूर्ण व्हिडिओ पहा. यूट्यूबमध्ये जर तुम्ही यूट्यूब काढलेला आहे आपल्या अँड्रॉइड मोबाईलवरून, आपल्या ॲपवरून, तर तिथंपर्यंत ठीक आहे. मग त्याच्यानंतर क्रोम ब्राउझरमधील ज्या सेटिंग असतात ते तुम्ही नाही केल्या, मग ते करणंसुद्धा लय महत्त्वाचं आहे आपला व्हिडिओ पॉप्युलर होण्यासाठी. त्या क्रोम ब्राउझरमध्येच जाऊन काही सेटिंग असतात ते ऑन करायचं आहे, जेणेकरून तुमचा व्हिडिओ आपोआप लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तेव्हाच तुम्हाला सबस्क्राईब वगैरे जे काही असतं ते मिळत राहतात. तुम्ही जर इथून इथून तुम्ही फक्त करून सोडलेला आहात तर ते काही कामाचं नाही. इथे केलेलं आहे तर ठीक आहे, पण इथून व्हिडिओ तुम्ही लोड करत असाल आणि एवढ्यापुरती मर्यादित ठेवलेला असाल तर ते व्हिडिओ कुठं पुढं जाणार नाही. तर तुम्हाला क्रोममध्ये जाऊन काही सेटिंग दहा बारा सेटिंग असतात ते ऑन करायचं आहे, ते मी सांगत आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत ते टिप्स घ्या, टिप्स नोंद करून ठेवा, दोन ते तीन वेळा व्हिडिओ पहा, टिप्सला फॉलो करत तुम्ही सेटिंगमध्ये त्या पद्धतीनं सेटिंग ऑन करत जावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला यूट्यूब म्हणजे तुमचं यूट्यूब प्रोफेशनल यूट्यूब तयार होईल. तर अगोदर क्रोम ओपन करायचं आहे, फक्त बघून घ्या, लक्षात घ्या आणि नोट्स काढा, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर मी आता क्रोम ओपन करतो. तर क्रोम ओपन केल्यानंतर <clears throat> search बारमध्ये जायचं आणि तिथे YouTube you YouTube dot C O M YouTube dot C O M dot com ह्या टाईप करायचं. त्याच्या खाली जे काय असते ते लक्ष द्यायचं नाही, फक्त टाईप करायचं पूर्ण अक्षर आणि त्याला सर्च करायचं. आता सर्च केल्यानंतर तुमचा जो यूट्यूब तुम्ही अँड्रॉइड आपल्या ॲपवरून जो बनवला त्याचा लोगो येईल. मग तो लोगोच आपल्याला इथे क्लिक करायचा आहे. तर आता हा लोगो आलेला आहे, हा माझा लोगो आहे इथं, तर ह्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर ते व्ह्यू your channel, हे व्ह्यू your channel आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. मग ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर कस्टमाइज your channel, जे कस्टमाइज चॅनल आहे तर ह्याला क्लिक करायचं आहे. मग तुम्ही अशा पेजवर जाल की तिथे तुम्हाला मेन महत्त्वाचं काम करायचं आहे आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. तर ते पेज ओपन झालेलं आहे. तर खाली सेटिंगचं ऑप्शन आहे मित्रांनो, हे जरा सेटिंग तुम्हाला दाखवतो.
तर खाली सेटिंगचं ऑप्शन आहे, हे पहा सेटिंगचं ऑप्शन आहे, तर ह्याला क्लिक करायचं आहे. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर हा पेज आपला यूट्यूब सेटिंग जर्नी इथून सुरुवात झालेली आहे. तर लक्षात घ्या, हे सेटिंग केल्यावरच तुम्हाला यूट्यूबचं शंभर टक्के उपयोग होणार आहे. ह्या सेटिंग जर नसतील तर तुमचं यूट्यूब काही कामाचं नाही. तुम्ही फक्त मोबाईलवरून बनवला असाल, तिथूनच व्हिडिओ लोड करत असाल तर काही कामाचं नाहीत. तर ह्या सेटिंग करणं म्हणजे तुम्हाला प्रसिद्ध होणं, यूट्यूब तुमचं व्हिडिओ जे काय असतील ते इथूनच तुम्हाला प्रसिद्धी मिळत असते. तर इथं जनरलमध्ये करन्सी दाखवलेलं आहे, तर त्याला इंडियामधून असाल तर इंडियन रुपीज ठेवायचं. त्याच्यानंतर दुसरं आहे चॅनल. तर मित्रांनो चॅनलमध्ये बघा बेसिक इन्फो आहे, हे बेसिक इन्फो आहे. तर या बेसिक इन्फोमध्ये काय काय करायचं आहे, तर बेसिक इन्फोमध्ये कंट्री ऑफ रेसिडेन्स हे तर तुम्ही इंडियाचे आहेत ते तर इंडियाच राहू देणार आहेत. त्याच्यानंतर खाली कीवर्ड्स असतात, हे कीवर्ड्स आहेत. तर या कीवर्ड्समध्ये आपलं जे चॅनलचं नाव आहे, आपण पाच ते सहा अक्षराचं नाव ठेवायचं. ते जे नाव आहे ते ह्या कीवर्ड्समध्ये पाचशे अक्षरात आपला टाईप करून हे पूर्ण रकाना भरून घ्यायचा. म्हणजे आपलं शेतीविषयी माहिती असू द्या किंवा एज्युकेशनविषयी असू द्या किंवा गेम्सविषयी असू द्या, तर ह्या माहितीवर आधारित आपलं जे काही यूट्यूब चॅनलचं नाव आहे तर ते नाव तर पाचशे अक्षरामध्ये टाईप करायचं आहे, जेणेकरून सर्च करताना लवकर आपलं नाव वरचं वरच आपलं नाव सर्चमध्ये येत आहे. किंवा दुसरं आपल्याला दुसरं कोण आपलं चॅनल सर्च करणं करत असेल तर त्याला आपल्या चॅनलचे व्हिडिओ लगेच दिसू शकतात. म्हणजे हे त्यासाठी कीवर्ड्स वापरायचं असतं आहे. आता तुम्ही समजला चॅनल कीवर्ड्स म्हणजे काय आहे. जर आपलं शेती शेतीविषयी समजा उदाहरणार्थ शेतीविषयी यूट्यूब चॅनल नाव आहे, शे उदाहरणार्थ शेती विश्व असं काय तुम्ही नाव ठेवलात तर ते शेती विश्व इथं या कीवर्ड्समध्ये हां या कीवर्ड्समध्ये पूर्ण कीवर्ड्स भरून घ्यायचं. पाचशे अक्षरात शेतीविषयी विषय शेती असं उलटसुलट लिहून घ्यायचं आहे. म्हणजे सर्च केल्यानंतर तुम्हाला पण लवकर चॅनलवरती दिसणार आहे सर्च इंजिनमध्ये आणि दुसऱ्याला पण ते लवकरात लवकर दिसेल. मग त्याच्यानंतर ॲडव्हान्स सेटिंग, हे ॲडव्हान्स सेटिंग येतं आहे. एक मिनिट, ह्याच्या कीवर्ड्स खाली काय नाही, तर कीवर्ड्स झालं तर एवढंसं काम आहे. तर ॲडव्हान्स सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे. तर इथं बघा, इथं काय काय माहिती ॲडव्हान्स सेटिंगमध्ये बघा, हे आहे, हे आहे आणि हे आहे. ह्या तिन्हीमधलं कुठलंही क्लिक करायचं नाही. तर मी मधलं केलेलं आहे, तर तुम्ही पण मधलंच करायचं आहे. आता मी हे मधलं केलेलं आहे क्लिक, का बरं? तर काय म्हणतात की set this channel as not made for kids, म्हणजे लहान मुलासाठी आपलं चॅनल आहे का नाही, तर नो करून क्लिक करायचं याला. आपलं लहान मुलासाठी काही माहिती द्यायचं वगैरे काय नसतं, त्यामुळं आपण नो करायचं. आणि लहान मुलाविषयी तुम्ही चॅनल बनवला असाल तर यस करायचं, हे खालच्याचं काय संबंध नाही. लहान मुलाविषयी माहिती वगैरे काय असेल एज्युकेशनची तर एक दाबायचं आहे. जर जर लहान मुलाविषयी नसेल तर मग आपण दुसरा क्लिक करून ठेवू शकतो. त्याच्यानंतर आहे खाली खाली ऑटोमॅटिक ऑप्शन, हा सुद्धा क्लिकच केलेला असेल किंवा तुमच्याकडं असतात किंवा नसतात ह्याची काय गरज नाही. प्रत्येक क्लिप्स क्लिप्स पण ऑनच राहतात, हे काय करायचं नाही. पण सर्वात महत्त्वाचं ॲडव्हान्स सेटिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं हेच आहे, नंबरचा ऑप्शनच हा आहे मेन. त्याच्यानंतर फ्युचर एलिजिबल, तर या फ्युचर एलि एलिजिबलमध्ये काय असतात, स्टँडर्ड फ्युचर्स हा ऑटोमॅटिक ऑन असलेला असतात. परत परत इंटरमिडिएट फ्युचर्स, जे व्हिडिओ पंधरा मिनटापर्यंत आपण चालवू शकतो, थंबनेल वगैरे लाईव्ह स्ट्रीमिंग करू शकतो, त्यासाठी एलिजिबल दाखवलेलं असतं. व ॲडव्हान्स फ्युचर तिसरा, तर ह्याच्यात काय काय आहे तर जाणून घेऊया. तर स्टँडर्ड फ्युचरमध्ये व्हिडिओ अपलोड, प्लेलिस्ट क्रिएशन्स हे सर्व असतात. हे ऑटोमॅटिक चॅनल तयार करताना ते ऑटोमॅटिक ऑन आहे. तर इन इंटरमीडिया फ्युचर्स ह्याच्यात काय आहे, तर हेही आपलं काय करायची गरज नाही, फक्त ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये दोन नंबर इंटरमीडिया फ्युचर्समध्ये क्लिक केल्यानंतर स्टँडर्ड फ्युचर आणि व्हेरीफाय फोन नंबर, अच्छा म्हणजे ह्याचं फक्त आपल्याला व्हेरीफाय फोन नंबर करायचा आहे. हे व्हेरीफाय फोन नंबर असते. तर हे अनेबल म्हणजे अनेबल आता झालेलं आहे, मी व्हेरीफाय केलेलं आहे. तर तुमचं असताना व्हेरीफाय नसतं आहे, तर तुम्हाला फोन नंबर व्हेरीफाय करायचा आहे. फोन नंबर व्हेरीफाय करायचा आहे तुम्हाला, तर इथे क्लिक करून फोन नंबर तुम्ही व्हेरीफाय करायचा. त्याच्यानंतर मग हे एनेबल ऑटोमॅटिक एनेबल हिरवं होत आहे. त्याच्यानंतर खाली ॲडव्हान्स फीचर आहे, हे ॲडव्हान्स फीचरला की क्लिक केल्यानंतर तर तुम्हाला म्हणजे तुमचं प्रूफ द्यावं लागतील. इथं प्रूफ तुम्हाला काय द्यायचं आहे, video verification, valid I D आणि चॅनल हिस्टोरी.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला व्हिडिओ व्हेरिफिकेशनपेक्षा व्हॅलिड I डीवरती तुम्हाला एकदम सोपं पडणार आहे, कारण हे व्हॅलिड I D तुमच्याकडे I D असणं गरजेचं आहे. पॅन कार्ड, त्या पॅन कार्डवरून तुम्ही हा एनेबल करू शकता, हा ऑप्शन एनेबल करू करू शकता. चॅनल हिस्टरी पण आहे, पण व्हॅलिड I D तुमच्यासाठी फार चांगला ऑप्शन आहे. येथे पॅन कार्ड तुम्ही वापरून याला एनेबल करू शकता. तर हे झाले तीन ऑप्शन विषयी आपण बघून घेतलो आहोत. तर हे पहिलं सुरुवातीला सांगतो तुम्हाला थोडक्यात. तर हा यूट्यूब करून अनेबल असतं, याला काही करायची गरज नाही. आणि दुसरा हा तुम्हाला करावा लागेल फोन नंबर व्हेरीफाय करून, आणि तिसरा valid I D PAN card देऊन तुम्हाला हे एनेबल करायचं असतं आहे. तर हे झालं फ्युचर एलिजिबिलिटी. त्याच्यानंतर अपलोड डिफॉल्टमध्ये काय काय बघूया. तर अपलोड डिफॉल्टमध्ये बेसिक इन्फो म्हणजे बेसिक इन्फो म्हणजे तुम्ही काय पण इथं करू शकता. बेसिक इन्फोमध्ये तुम्ही इथे काय पण टाकू शकता, म्हणजे तुमच्या चॅनलची माहिती, शेतीविषयी माहिती असाल किंवा एज्युकेशन कुठल्या कुठल्या पद्धतीत तुम्ही चॅनल बनवत बनवलेला आहात, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना आकर्षित असे काही दोन ते तीन वेळा इथं लिहून टाकायचं आपल्या चॅनलच्या म्हणजे चॅनलला आधारित. तर हे आहे. आणि खाली डिस्क्रिप्शन आहे, इथं डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन आणि हे बेसिक इन्फो दोन्ही एकाच पद्धतीचं लिहायचं रकान्यामध्ये, हे का तेवढं विशेष खास नसतं. इथं टायटलमध्ये चॅनलविषयी थोडी माहिती लिहायचं, शेतीविषयी माहिती, उपयुक्त माहिती, शेतीविषयी अपडेट असं काहीतरी शब्द टाकून लिहायचं. परत डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याच पद्धतीचं लिहायचं, शेतीविषयी माहिती, शेती न्यूज, शेती अपडेट, असंच व्लॉग आहे, व्हिडिओ व्लॉग आहे, विलेज व्लॉग आहे असं लिहायचं. त्याच्यानंतर विजिबिलिटी, विजिबिलिटीमध्ये अनलिस्टेड आहे, अनलिस्टेडच ठेवायचं आहे, तर काय काय करायची गरज नाही. नंतर ॲडव्हान्स सेटिंग, आता ॲडव्हान्स सेटिंगमध्ये पण महत्त्वाचे काही सेटिंग्स असतात. तर हे अलावर आहे, ह्याला क्लिक करायचं, ते तसंच ठेवायचं. त्याच्यानंतर लायसन्स स्टँडर्ड यूट्यूब आहे, त्याला काय करायचं नाही. परत व्हिडिओ लँग्वेज, व्हिडिओ लँग्वेज आपली लँग्वेज कुठली आहे, कुठल्या प्रकारचे आपण व्हिडिओ बनवणार आहात, हिंदी आहे किंवा मराठी व्हिडिओ आहेत. मराठी असतील तर मराठी क्लिक करायचं त्याला, जर हिंदीमध्ये बनवत असेल तर हिंदी करायचं आहे. तर त्याच्यानंतर टायटल आणि डिस्क्रिप्शन आहे लँग्वेज, तर ते इंडिया इंग्लिशच राहणार आहे. ओके, तर ठीक आहे. त्याच्यानंतर हां इकडे कमेंट्स ऑन ठेवायचा आहे, कमेंट्सला ऑनच ठेवायचा आहे. परत हे show many viewers like this video हे त्याला आपण क्लिक केलेलं राहा राहू द्या, ते राहतात ऑटोमॅटिक, तसंच राहू द्यायचं आहे. थोडीफार आपण पण माहिती नॉलेज थोडं विषय नॉलेजचा पण वापर करायचा आहे जरा. त्याच्यानंतर इथं कॅप्शन सॉरी कॅटेगरी येते, हे कॅटेगरी सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्हाला हे पण सांगतो थोडक्यात. तर हे कॅटेगरी आहे people and blogs, me people and blogs ठेवलेलं आहे, पण तुम्हाला कॅटेगरी इथं निवडावं लागेल. तर बाबा रे आपली कॅटेगरी काय आहे, तुमचं विषय कुठला आहे चॅनलचा, गेम गेमचा आहे किंवा शेताविषयीचा आहे किंवा एज्युकेशन आहे. उदाहरणार्थ एज्युकेशनचं तुम्ही चॅनल बन नाव ठेवून चॅनल बनवणार आहात तर इथे एज्यु एज्युकेशन क्लिक करून ठेवायचं. एज्युकेशन हे पहा, आता इथे एज्युकेशन आहे, याला तुम्ही एज्युकेशन म्हणून क्लिक ठेवू शकता. किंवा दुसरा विषय आहे गेम्स किंवा स्पोर्ट्स आहे, गेमिंगवर आधारित आहे व्हिडिओ तुमचे चॅनलचं नाव, तर हे तीन ओके म्हणजे क्लिक करून ठेवायचं आहे. तुम्हाला हे कळालंच असेल. तर मी म्हणलो शेतीविषय असेल तर शेतीविषय असेल तर इथं हुडकायचं कुठं आहे शेतीविषयीचं माहिती. तर इथं बघा गेमिंग स्टाईल, हा news, politics, active people, blog, pets, animal, science, sports, travel events. शेतीविषयी वगैरे असेल तर मग तुम्ही पीपल अँड ब्लॉग्स पण ठेवू शकता. ते तुम्हाला नंतर समजेलच, तुमचं नाव आल्यानंतर चॅनलचं नाव टाकणं तुम्हाला समजेलच इथं. तर हे असं आहे पीपल अँड ब्लॉग्स. तर सर्टिफिकेट कॅपचा कॅप्शन सर्टिफिकेट हे ननच राहणार आहे. चला ठीक आहे, एवढी माहिती तुम्हाला समजली असेल. म्हणजे काय काय यूट्यूब कर चॅनल करताना की ह्या सेटिंग क्रोममधल्या सेटिंग काय काय करायचं आहे ते तुम्हाला मी थोड थोडक्यात सांगत आहे. तर आता हे परमिशन परमिशन वगैरे इथं काय नसतं, सोडून द्यायचं. कम्युनिटी इथं पण काय नाही, हे पण काय सोडून द्यायचं. परत क्रिएटर डेमोग्राफिक्स हे पण काय नसतं. परत हे खाली ॲग्रीमेंट्स, तर मित्रांनो इथं पण काय नसतं. तर एवढ्याच सेटिंग असतात मेन महत्त्वाच्या, तर तेवढं तुम्ही जाणून घ्या. व्हिडिओला दोन ते तीन वेळा बघा. तसं माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण वेळात वेळ काढून मी तुमच्यासाठी हे चॅनल व्लॉग बनवलेला आहे बनवलेला आहे. ज्यांचं स्वप्न असतं चॅ यूट्यूब चॅनल करण्याचं, त्यांचं स्वप्नही पूर्ण होईल. व्हिडिओला दोन ते तीन वेळा पहा, कमेंट पण करा. कुठं काय अडलं असेल तर मी कमेंट तुम्हाला पाच ते सहा तासामध्ये रिप्लाय देईन. आणि म्हणजे तुम्हाला माझ्यातर्फे जेवढे मदत होईल तेवढे मदत पण करेन. चॅनलच्या ह्या सेटिंग्स, फक्त सेटिंग्स तुम्हाला ऑन करायचे आहे क्रोममध्ये जाऊन. बाकी दोन ते तीन वेळा तुम्ही व्हिडिओ पा पाहिला तर तुम्हाला एकदम सोपं जाईल तुमचं चॅनल बनवण्यासाठी. तुमचं चॅनल बनवण्याचं एक स्वप्न हे पूर्ण होईल. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.